त्या किल्ल्याला जाण्याच्या अगोदर आपल्याला या ठिकाणी श्री मुक्तेश्वर किंवा किल्लेश्वर महादेव मंदिर हे मंदिर आहे आणि याच्या बाजूनेच आपल्याला आता पूर्ण मढला जाण्यासाठी वाटे. हे समोर आमची गाडी उभी आहे, या इथपर्यंत गाडी येते तुमची, आरामशीर तुम्ही आणू शकता गाडी इथपर्यंत. आणि आता आपण संपूर्ण मढची बाहेरनं सफर करणार आहोत. जायच्या अगोदर आपल्याला हे मुक्तेश्वर महादेव मंदिर लागतं, किल्लेश्वर. या मंदिराचं दर्शन घेऊन कडेकडेने आपल्याला गडाची फेरी आहे, आतमध्ये जाता येत नाही, मिलिटरीच्या ताब्यात आहे. हा समोर जे दिसतोय तो मढ बेट आहे आणि मार्वे ही खाडी जी आहे ती मार्वेची खाडी आहे. या मार्वेच्या खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर होत असेल. आता आपण जाऊया, संपूर्ण कडेकडेने पाहूया. या किल्ल्याला आपल्याला अशा पद्धतीने या दगडा दगडातनं जावं लागतं. ही समोर आपल्याला ही खाडी, या खाडीच्या बाजूबाजूने आपल्याला जावं लागतं.
मढचा किल्ला. मढचा किल्ला याला वर्सोवा किल्ला असेही म्हटले जाते. मुंबईतील मढबेटावर एका छोट्या टेकडीवर असलेला एक ऐतिहासिक समुद्रकिनारी किल्ला आहे, जो 1600च्या सुमारास पोर्तुगीजांनी बांधला होता. हा किल्ला मार्वे खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी आणि तुरुंग म्हणून वापरला जात असे.
आता या मढ किल्ल्याचे आपण बाहेरनं सफर करत आहोत, पण आतमध्ये जायला प्रवेश नसल्यामुळं संपूर्ण बाहेर हे असं बाहेरनं या खाडीच्या बाहेरनं हा रस्ता आपल्याला आहे. या पायवाटेने आता संपूर्ण बाहेरचे सफर आपण करत आहोत. या अशा पद्धतीने रस्ता आहे.